नमस्कार मित्रांनो, मी डोक्याला हात लावून विचार करत बसलो होतो की आता कॉलेजची फी भरायला पैसे कुठून आणायचे, कारण मी माझ्या वडिलांकडे पैसे मागत नव्हतो. तेवढ्यात समोरच्या गल्लीतून एक आवाज माझ्या कानावर आला. मी तसाच पुढे गेलो आणि बघितलं तर एक जण जोरात पुकारत होता की जो कोणी पाटलाच्या मुलीसोबत एक रात्रभर राहील त्याला गावचा पाटील एक लाख रुपये देणार आहे. हे ऐकून मला वाटलं की मी काहीतरी वेगळंच ऐकतोय. माझा माझ्या कान्या कानावर विश्वासच बसत नव्हता. म्हणून मी पुन्हा एकदा नीट ऐकलं तर ते खरंच होतं. हे ऐकून मला विशेष वाटलं की गावचा पाटील असं का करेल, आपल्याच मुलीबद्दल असं जग जाहीर का करत असेल. मी घरात आलो तर समोरच वडील उभे होते. मी त्यांना विचारलं, बाबा मी जे ऐकलं तेच तुम्ही पण ऐकलं ना? बाबा म्हणाले, हो, मी पण तोच विचार करतोय की पाटील असं कसं करू शकतो, नक्कीच काहीतरी असणार की ज्यामुळे पाटलाने ही अशी दवंडी पिटली आहे. मी त्यांना जाऊन विचारतो एकदा, नाहीतर सकाळी कोण ना कोण तरी भेटेल, त्याला विचारतो की हे खरं आहे का. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी आणि माझे वडील पुन्हा तिथे गेलो आणि माहिती काढली तर ते खरंच होतं. सगळेजण खूप रागात होते की पाटील असं कसं करू शकतो, आपल्या मुलीबद्दल अशी दवंडी का पिटली असेल त्याने, आणि तेही भर चौकात. माझे बाबा म्हणाले, पाटील बहुतेक गावकऱ्यांची चेष्टा करत असेल, त्यांना कुठल्या तरी जाळ्यात अडकवायला बघतोय, नाहीतर कुठलाच बाप आपल्या मुलीबद्दल असं नाही बोलणार. पण नक्कीच काहीतरी कारण असणार ज्यामुळे त्याने आपल्या मुलीबद्दल एवढी मोठी दवंडी पिटली आहे. काय सांगावं, त्याला काहीतरी मदत हवी असणार. तसंही पाटील आज देवळात पूजेसाठी आला नव्हता, नाहीतर तो त्यांच्या भावासोबत पूजेसाठी देवळात जात असतो, पण आज तो का आला नाही असे बोलून माझ्या बाबांनी मला पण कोड्यात टाकलं होतं. मी विचार केला की मी स्वतः पाटलाच्या घरी जातो आणि त्याला विचारतो की अशी काय अडचण आली की त्याला अशी दवंडी पिटवावी लागली. तिथे गेल्याशिवाय काहीही माहीत होणार नाही आणि तिथे गेलो तर थोडी अजून काहीतरी माहिती मिळेल. रात्रभर पाटलाच्या मुलीसोबत राहायचं म्हणजे नक्की काय करायचं ते पण विचारून येतो, असा मी मनातल्या मनात विचार केला. पण मला हे माहिती नव्हतं की पुढे जाऊन माझ्या आयुष्याला एक वेगळीच कलाटणी मिळेल आणि एक छोटीशी चूक मला आयुष्यभर भोगावी लागेल. मी पाटलाच्या घरी गेलो आणि तिथे बघितलं तर माझ्या आधीच तिथे चार मुलं आली होती. त्यांना बघून मला आश्चर्य वाटलं. मी त्यांना विचारलं की तुम्ही इथं कशासाठी आलाय? त्यात दोघे तर माझे मित्रच होते. त्यातला एक जण म्हणाला की आम्ही इथं पाटलाने जी दवंडी पिटली आहे ते ऐकून आलोय. त्याने सांगितलं की जो कोणी माझ्या मुलीसोबत एक रात्र घालवेल त्याला एक लाखांचं बक्षीस मिळणार आहे. मी त्याला म्हणालो, अरे तुम्हा लोकांना लाज वाटली पाहिजे असं बोलताना त्यातला दुसरा एक जण म्हणाला, त्यात लाज वाटण्यासारखं काय आहे? आता जर पाटील स्वतः म्हणत असेल तर मग तुला लाज वाटायला काय झालं? आम्ही काही त्याच्या घरी बळजबरी थोडेच आलोय. त्यांना माहिती होतं की आपण ही दवंडी पिटल्यावर नक्कीच कुणीतरी येणारच, म्हणून तर त्याने आज मुद्दाम दरवाजा पण उघडा ठेवला आहे.
एक लाख म्हणजे काही कमी रक्कम नाही. तुला माहिती आहे का, एक लाखात कितीतरी वस्तू मिळतील. आम्हाला पण पैसे पाहिजेत, मग आम्ही ही संधी का म्हणून सोडायची? आम्ही इथे पैशासाठीच आलोय आणि आम्हाला माहीत आहे की तू पण त्यासाठीच आलायस. एवढा प्रामाणिक कुणी नाही की पाटलाला सहानुभूती द्यायला इथं आला असेल. हे सगळं ऐकून मी त्यांच्याकडे बघतच राहिलो. त्यातला एक जण म्हणाला, आता हाल हवा विचारायचं सोड आणि तू पण आमच्या मागे लाईनीत उभा राहा. तू पण पाटलाला हे असंच सांग, म्हणजे जमलंच तर तो तुझी तिच्या मुलीसाठी निवड करेल आणि वाटलंच तर तुला पैसे पण देईल. एवढी सगळी मुलं इथं आलीत म्हटल्यावर तो सगळ्यांना तर आतमध्ये नाही बोलावणार. काय सांगावं, तो तुझीच निवड करेल आणि तुला आत बोलवेल. मला त्यांचं ते बोलणं आवडलं. मी विचार करू लागलो की पाटलांनी जर मला कधी बघितलं पण नाही, पण माझं बोलणं त्याला आवडलं तर तो मला काही पैसे नक्कीच देईन. मला माझ्या वडिलांची थोडी भीती वाटत होती की त्यांना समजलं तर ते काय म्हणतील, कारण त्यांना विचारल्याशिवाय मी कुठे जात नव्हतो. मी प्रत्येक वेळी आई वडिलांना विचारूनच कुठलीही कामं करायचो. पण जेव्हा मला समजलं की इथून एक लाख रुपये मिळण्याचा चान्स आहे, मग तर आई बाबा पण खुश होतील. मी त्या मुलांच्या सोबत लाईनीत उभा राहिलो होतो. थोड्या वेळाने पाटलाने आम्हाला आतमध्ये बोलावलं. पाटील आमच्या गावातला सगळ्यात श्रीमंत माणूस होता. त्याच्या घरी जाऊन त्याच्या मुलीबद्दल असं बोलणं काही सोपं नव्हतं, पण आता त्याने स्वतःच अशी दवंडी पिटवली होती. त्यामुळे मग आम्ही सगळेजण आत गेलो. पाटील म्हणाला, तर तुम्ही सगळेजण इथं का आलाय? माझ्या मुलीसोबत एक रात्र घालवायला आलाय का? आम्ही सगळेजण म्हणालो, हो. तो म्हणाला, तुम्ही तर एवढे सगळेजण आलाय, मी यातला कुणा तरी एकाची निवड करीन. तुमच्यापैकी याला थांबू द्या, बाकी सगळेजण बाहेर जा. असे म्हणत त्याने माझ्याकडे इशारा केला आणि सगळी मुलं माझ्याकडे बघत राहिली. ते सगळेजण बाहेर गेल्यावर पाटील मला म्हणाला, तू तर खूप सभ्य वाटतोय. हे ऐकून मी खाली मान घालून उभा राहिलो आणि म्हणालो, हो, मी सभ्य घरातला मुलगा आहे. हे ऐकून तो जोर जोरात हसू लागला आणि म्हणाला, जर तू सभ्य घरातला आहेस तर तू मग माझ्या मुलीसोबत रात्र घालवायला कसा काय तयार झालास? त्याचा हा प्रश्न ऐकून मी निरुत्तर झालो. पण नंतर मी माझी हिंमत एकवटली आणि खाली मान घालून म्हणालो, मला पैशांची गरज आहे. तो म्हणाला, ठीक आहे, तुला पैसे तर मिळतील माझ्या मुलीसोबत एक रात्र घालवल्यावर. मी म्हणालो, हो, मी पण तसंच ऐकलं आहे. माझ्या मित्रांनी पण मला हेच सांगितलं, म्हणून तर मी इथे आलोय. पाटील म्हणाला, ठीक आहे, बाकीच्या मुलांना माघारी जायला सांग. मला तू सभ्य वाटतोय. मला आश्चर्य वाटलं की पाटलाने माझी निवड का केली असेल.
कारण त्याने तर सांगितलं होतं की त्याच्या मुलीसोबत एक रात्र घालवेल, त्याला एक लाख रुपये मिळतील. मला आश्चर्य वाटलं की पाटलाला त्याच्या मुलीसोबत एक रात्र घालवायला एका सभ्य मुलाची काय गरज होती. त्याने ज्या पद्धतीने दवंडी पिटवली होती त्यावरून तर असं वाटत होतं की त्याला त्याच्या मुलीला खुश करण्यासाठी एका माणसाची गरज होती. गावात त्याची दवंडी ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटत होतं की पाटील स्वतःच्या मुलीसाठी असं काही करू शकतो. पाटील असा माणूस होता जो आपल्या मुलीसाठी जीव देऊ शकत होता आणि जीव घेऊ पण शकत होता. पण या गोष्टीमुळे सगळेजण आश्चर्यात होते. पण काही झालं तरी पैशापुढे सगळं माफ असतं आणि मी पण त्याच्या दारात पैशासाठीच आलो होतो. मी त्याच्या खोलीतून बाहेर आलो तशी बाकीची मुलं माझ्याकडे रागाने बघू लागली. त्यातला एक जण म्हणाला, तू तर फार सभ्य होतास, मग तुला का निवडलं त्यानं? मी म्हणालो, मग त्यात काय एवढं, तुम्ही पण त्यासाठीच तर आला होतात. त्यातला दुसरा म्हणाला, त्याने तुझ्या चेहऱ्याकडे बघूनच तुझी निवड केली असणार की हाच योग्य आहे हे नीच काम करण्यासाठी. आम्ही मात्र त्याला सभ्य वाटलो, त्यामुळे त्याने आम्हाला बाहेर काढलं. हे ऐकून मला आश्चर्य वाटलं की कसे काही वेळात यांचे विचार बदलले. मला त्यांच्यापेक्षा जास्त काळजी माझ्या बाबांची वाटत होती, कारण मी जर त्यांना सांगितलं की मी पाटलाच्या मुलीसोबत एक रात्र घालवणार आहे, हे ऐकून ते मला रागावणार हे नक्की होतं, कारण त्यांना ही गोष्ट अजिबात पटण्यासारखी नव्हती. ते मला तिथे जाऊन पण देणार नाहीत. म्हणून मग मी एक प्लॅन बनवला. मी घरी गेल्यावर माझ्या मित्रांबद्दल त्यांना सांगितलं. ते पण अगदी सहजपणे ऐकत होते. ते म्हणाले, पाटील काही साधासुधा माणूस नाही की वाईट कामाचे असे एवढे पैसे देईल. नक्कीच काहीतरी अडचण असणार, त्यामुळे त्याने हे काम चालू केलंय. तू तिथे गेला होतास तर त्याला विचारायचं होतंस, काय सांगावं, त्याची काही मजबुरी आहे ती तरी समजली असती. त्याच्या मुलीत काही उणीव असेल किंवा पाटलाच्या मनात काही पाप असेल हे आवश्यक नाही. त्याला काहीतरी मदत पाहिजे असणार. त्यांचं ते बोलणं ऐकून माझे विचार बदलले आणि मी विचार केला की बाबांना काय ते खरं सांगून टाकावं. मी हिंमत एकवटली आणि त्यांना सांगून टाकलं की पाटलाने त्याच्या मुलीसोबत एक रात्र घालवण्यासाठी एक लाख रुपये देतो बोलून माझी निवड केली आहे. आता तुम्ही सांगा मी काय करू? हे ऐकून सुरुवातीला ते शांत बसले आणि मग उभे राहिले आणि म्हणाले, ही तर खूप मोठी गोष्ट आहे की पाटलाने त्याच्या खास कामासाठी तुझी निवड केली. त्यांनी फक्त तुझी निवडच नाही केली तर तुझ्यावर विश्वास टाकलाय त्यांनी. त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नकोस. त्यांचा विश्वास म्हणजे तुझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्यांनी बोलवलं की लगेच जा, काही काळजी करू नकोस. बाबांचं ते बोलणं ऐकून मला पण धीर मिळाला. पहिले मी या कामासाठी भीत होतो, पण आता मला तर.
त्या कामाची आतुरता वाटू लागली. बाबांनी मला सांगितलं की काही झालं तरी पाटलावर आपण शंका नाही घेऊ शकत. त्यामागे काही ना काहीतरी कारण असणार. आपल्याला त्याची मदत करायला पाहिजे. पाटलाने मला रविवारच्या दिवशी रात्री बोलावलं होतं आणि सांगितलं होतं की रात्र होण्याआधी तुला दिवसभर इथंच राहावं लागेल. मी विचारात पडलो की ते मला रात्री काय सांगतील, काय करायला लावतील, असं कुठलं काम आहे की ते मला एक लाख रुपये द्यायला तयार झालेत. राहून राहून मला एक प्रश्न पडत होता की जर त्यांनी मला पैसे द्यायला नकार दिला तर तर मी काय करणार? मी ठरवलं होतं की रविवारी संध्याकाळी लवकर जाऊन पाटलाशी बोल पाहिले पहिले याबद्दल बोलून घेतो, कारण मला सगळ्या गावासमोर फुकटात माझी इज्जत घालवायची नव्हती. लोक म्हणतील एक नीच काम करायचे म्हणजेच बाईसोबत रात्रभर झोपायचे. मी एक लाख रुपये घेतले, पण इज्जत गेली तर गेली, पण कमीत कमी खिशात काही पैसे तर पडले पाहिजेत ना. त्या दिवशी रविवार होता आणि मी पाटलांच्या घरी गेलो आणि त्यांना विचारलं, तुम्ही खरंच मला पैसे देणार ना, का माझी चेष्टा तर नाही करत? हे ऐकून पाटलाला राग आला आणि त्याने लगेच कपाटातून रोख पन्नास हजार काढले आणि माझ्या हातावर ठेवत म्हणाले, हे घे पन्नास हजार, अर्धे पैसे मी तुला आत्ताच देतोय, बाकीचे जाताना घेऊन जा. पैसे मिळाल्यावर मी खुश झालो, पण डोक्यात एकच विचार येत होता की रात्री काय होणार? मी ते पैसे घेतले आणि पटकन बाबांना जाऊन दिले. ते म्हणाले, काही झालं तरी पाटलाच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नकोस. मला माहिती आहे की तू तरुण आहेस, तुझ्या डोक्यात बरेच विचार येत असतील, पण कुठलाही बाप आपल्या मुलीबद्दल वाईट ऐकू शकत नाही, त्यामुळे बोलताना जरा सांभाळून. मी माघारी पाटलाच्या घरी आलो तर त्याने माझ्याजवळ एक छान खोली माझ्यासाठी एक छान खोली सजवली होती. मला माहीत नव्हतं की यामागचं कारण काय होतं. तिथे एक नोकर होता, त्याने मला सांगितलं की आत जा, पाटील साहेब तुम्हाला बोलावत आहेत. त्या खोलीत खूप अंधार होता आणि पडदे पण बंद होते. मला हे बघून आश्चर्य वाटलं. समोर पाटील बसला होता आणि त्याच्या शेजारी कुणीही नव्हतं. त्या खोलीत मला एकट्याला बोलावून तो माझ्याशी असं काही बोलणार होता हा विचार करूनच माझ्या अंगावर काटा आला. मनात आलं की काय सांगावं, मला जावाई बनवून घेतला तर? पण माझी तेवढी लायकी नव्हती, कारण मी एका गरीब बापाचा मुलगा होतो. मग पाटील मला कशाला त्याचा जावाई बनवणार होता? मी गेलो आणि त्याच्यासमोर खाली मान घालून बसलो. पाटील म्हणाला, हे बघ, मी जे बोललो ते तुला जरा अवघड वाटलं असेल, पण तू ती दवंडी पण ऐकली असतील, ते अगदी बरोबर आहे. मला स्वप्नात देखील कधी असं वाटलं नव्हतं की मला माझ्या मुलीबद्दल असा सगळ्या गावासमोर प्रचार करावा लागेल. तीन चार मुलं माझ्या घरासमोर उभी अशी उभी राह राहतील. माझ्या डोक्यात काय चालू असेल आणि ते माझ्या मुलीबद्दल काय विचार करत असतील हे पण मला चांगलंच माहिती आहे. पण मग काय करणार, माझा पण खूप नाईलाज आहे. मी माझ्या मुलीचं असं रूप बघितलं आहे जे आजपर्यंत कधीच बघितलं नव्हतं.
माझं वय तरी बघ, या वयात तुला वाटतं का मी तुझी चेष्टा करीन? तू असा विचार तरी कसा केलास? तुला जे पैसे दिले ते तुझ्या हिंमत आणि चांगुलपणाचे आहेत, नाहीतर कुठलाच बाप एवढ्या पैशासाठी आपल्या मुलीचा सौदा करणार नाही. पैसे काय घेऊन बसलास? तो तर एखाद्याचा जीव पण घेऊ शकतो आपल्या मुलीसाठी. हे बघ, मी माझ्या मुलीसाठी तुझ्यावर विश्वास ठेवतो. मी असा माणूस आहे की माझ्या मुलीकडे वाईट नजरेने बघणाऱ्याचे डोळे काढू शकतो. तरी पण मी तुला माझ्या मुलीसोबत खोलीत का सोडतो आहे? त्यामागे पण एक कारण आहे. ते कारण पण तुला लवकरच समजेल. मी तुला फक्त एकच सांगतो की तू तिच्याकडे वाईट नजरेने अजिबात बघू नकोस. मी जे काही माझ्या मुलीसाठी करतोय ते एका बापाच्या नात्याने करतोय. जर मला हे सगळं करता येत असतं तर मी तुला बोलावलं नसतं. मी तिला खूप लाडात वाढवली आहे, पण तो माझा प्रॉब्लेम आहे आणि तो मला सोडवता येईना. पाटलाने मला हे सगळं सांगून अजूनच भीती दाखवली. पाटील होताच खतरनाक. माझ्या डोक्यात अनेक विचार येत होते. माझा स्वतःवर ताबा होता आणि मी कुठल्याही मुलीसाठी वेडा होणाऱ्यातला नव्हतो. पण मी जी चूक करायला निघालो होतो त्याची खूप मोठी किंमत मला चुकवावी लागणार होती. संध्याकाळी पाच वाजता पाटील खोलीत आला आणि म्हणाला, आवरून घे, तुझं आवरून झालं की तुला जेवण देतो. सकाळपासून तू काही खाल्लं नसशील, चांगलं जेवून घे, कारण पुढे आता तुला तू आयुष्य आयुष्यात कधी सहन केलं नाहीस ते सहन करायचं आहे. जसं जशी रात्रीची वेळ जवळ येत चालली होती, माझ्या हृदयाची धडधड वाढू लागली होती. माझ्यासोबत काय होणार आहे याचा मी अजिबात विचार देखील केला नव्हता. मी तर त्या मुलीचाच विचार करत होतो. पण रात्रीचे आठ वाजले आणि पाटलांनी मला त्या खोलीत जायला सांगितले. मी एखाद्या गुन्हेगारासारखा खाली मान घालून आतमध्ये गेलो. समोरचे दृश्य बघितलं आणि माझे पाय लटपटायला लागलं. समोर पाटलाची अतिशय सुंदर मुलगी अगदी छान नटून बसली होती. तिने ओठाला लिपस्टिक लावली होती, गाल पण छान लाल होते आणि तिने केस मोकळे सोडले होते. तिने कपडे पण अगदी व्यवस्थित घातले होते. तिच्याकडे बघून असं वाटतच नव्हतं की ती इतक्या श्रीमंत आणि सुसभ्य पाटलाची लेक असेल. तिने तिच्या केसांना कलर केला होता. तिच्याकडे बघून वाटच वाटतच नव्हतं की ही आमच्या गावातली मुलगी आहे. असं वाटत होतं जणू ती बाहेरून कुठून तरी आली आहे. गावातल्या मुली तर खूप लाजाळू असतात आणि त्यांचे कपडे पण साधे असतात, पण या मुलीचे तर कपडे पण वेगळे होते आणि ती खूपच गोरीपान होती. तिला बघितल्यावर मला समजलं की ही पाटलाची मुलगी असूच शकत नाही, पण पाटलाने एवढे ठामपणे सांगितलं होतं त्यावरून तर ती त्यांचीच मुलगी असणार.
नाहीतर दुसऱ्यासाठी तो कशाला असं बोलला असता आणि सगळ्या गावभर दवंडी तरी कशाला पिटवली असती. मी त्या मुलीकडे बघतच होतो, तेवढ्यात ती मुलगी माझ्याकडे हळूहळू चालत येऊ लागली. मी तर गावाकडचा मुलगा, त्यामुळे आमच्यासारख्या मुलांना या असल्या गोष्टी कळत नाहीत. मी खूप लाजाळू होतो आणि सभ्य होतो. मी तसाच खाली मान घालून उभा राहिलो आणि ती माझ्या जवळून निघून गेली. ती पुढे गेली आणि दरवाजाची कडी लावली. मी आश्चर्याने तिच्याकडे बघत होतो. असं कसं होऊ शकतं? मी असा विचार करतच होतो, तेवढ्यात दरवाजा बंद झाल्याचा आवाज आला. तेवढ्यात मला दरवाजामागे पाटलाचा ओरडण्याचा आवाज आला, दरवाजा बंद करू नकोस मुली, दरवाजा बंद करू नकोस, देवासाठी असं काही करू नकोस. त्याचं ते ओरडणं ऐकून मला पक्की खात्री झाली की ही त्यांचीच मुलगी असणार. एवढा मोठा तमाशा करायचं कारण काय असेल मग? तो तर मला पैसे पण देणार होता. मी विचार करत बसलो होतो, तेवढ्यात ती मुलगी माझ्याजवळ येऊन बसली आणि म्हणाली, तू माझा नोकर बनशील का? मी तिला म्हणालो, तुम्ही जे सांगाल ते मी करीन, पण प्रॉब्लेम हा आहे की तुझे बाबा बाहेर बसलेत आणि ते खूप टेन्शनमध्ये आहेत. तू मला खरं खरं सांग, झालीस तर माझी सर्वतोपरी मदत होईल. ती म्हणाली, तू तर खरंच माझा गुलाम बनला आहेस. एकाच रात्रीत तू माझ्या मागे मागे कुत्र्यासारखं शेपूट हलवत फिरवशील फिरशील. तिचं ते बोलणं ऐकून मला काय बोलावं कळेना. मी बसलो होतो आणि तिने असं काही केलं ज्याचा मी विचार सुद्धा केला नव्हता. माझ्या मनात खूप पश्चाताप होता. मी स्वतःला खूप दोष देत होतो की मी इथे का आलो, मी ती दवंडी का ऐकली, पैशासाठी मी हे माझ्यासोबत काय करून घेतलं. मी मनातल्या मनात विचार करू लागलो. रात्रभर असेच विचार माझ्या डोक्यात येत राहिले. मी स्वतःला फार नीच माणूस समजू लागलो. सकाळच्या पाच वाजता मी त्या खोलीतून बाहेर पडलो. पाटील समोर दारातच बसला होता. माझ्याकडे बघून तो म्हणाला, मला माफ कर आणि हे घे तुझे उरलेले पन्नास हजार आणि तुझ्या घरी जा. मी त्याच्याकडून ते पैसे घेतले आणि घरी आलो. मला वाटलं माझे बाबा झोपले असतील, त्यांना काय करायचं आहे, त्यांचा मुलगा कुठे गेला आहे त्याच्याशी असलं टेन्शन तर मुलीचा बाप घेतो. पण मी घरात गेलो आणि बघितलं तर माझे बाबा टेन्शनमध्ये होते आणि घरात इकडून तिकडून येरझाऱ्या घालत होते. मला बघताच म्हणाले, तू कुठे गेला होतास? मला तर त्या पाटलाची गोष्ट थोडी विचित्रच वाटत आहे. त्यावेळी मी तुला काही बोललो नाही, पण तू गेल्यावर मला विचार आला की तू तर माझा मुलगा आहेस, तुला तर मी असं सांगायला नको होतं. पैशासाठी तू त्याच्या घरी तर गेलास, पण पुढे काय होणार याचा विचार मी केलाच नव्हता. मला आधी सांग, तू ठीक तर आहेस ना? असे म्हणत माझे बाबा मला घेऊन बसले. मी त्यांना काहीच सांगितलं नाही, कारण मला त्यांना उगाच टेन्शन द्यायचं नव्हतं. मी त्यांना म्हणालो की तुम्ही आता आराम करा, सकाळी जर काही वाटलंच तर मी तुम्हाला सांगतो.
सकाळी मी उठायच्या आधी पाटील आमच्या घरी होता. मी त्याच्या आवाजाने जागा झालो. माझे बाबा त्याच्याशी बोलत होते. मी बाहेर आलो आणि स्वतःला बघू त्याला बघून मला आश्चर्य वाटलं. मी बाबांना विचारलं, काय झालं बाबा? मी त्यांच्याकडे बघत होतो. पाटील माझ्यासमोर हात जोडून उभा होता. तो म्हणाला, हे बघ, मी काय सांगतो ते ऐक, म्हणजे तुला खरं काय ते समजेल. त्यानंतर मला माझी तुला माझी मदत करावीशी वाटली तर ठीक, नाही तर माझं काही म्हणणं नाही. मी त्याच्यासमोर जाऊन बसलो. त्यावेळी त्यांनी जे सत्य सांगितले ते ऐकून मीच नाही तर माझे बाबा सुद्धा थक्क झाले. पाटील सांगू लागला, गावात माझी खूप इज्जत आहे, माझे जीवन पण छान चालू आहे, पण त्यावेळी माणसाकडून एक चूक होते जी तो सुधारू शकत नाही. माझ्याकडून सुद्धा अशीच एक खूप मोठी चूक झाली. जेव्हा मी दोन वर्षासाठी परदेशात गेलो तेव्हा तिथे राहता राहता मी तिथल्याच एका बाईसोबत लग्न केलं. त्या बाईसोबत लग्न ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक होती. तिला कुणाचा मान ठेवता येत नव्हता. घराण्याशी तिला काही देणं घेणं नव्हतं. माझी पहिली बायको या जगात नाही. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. त्यानंतर मग मला एक मुलगी झाली. मी त्या परदेशी बाईसोबत लग्न तर केलं होतं, पण तिच्यासमोर मान वरती पण करत नसायचो. मी त्या बाईला खूप वैतागलो होतो. आता तर तिने माझ्या एका मुलीला पण जन्म दिला होता. मी त्या बाईला बरेच पैसे दिले आणि माझी मुलगी घेऊन मी माझ्या गावी आलो. आल्यावर बघितलं तर माझी मुलगी तिच्या संगतीत राहून खूप बिघडली होती. मी तिचा इलाज करू शकत नव्हतो. मी ही गोष्ट सगळ्या गावापासून लपवून ठेवली. कुणालाच माहिती नाही की माझ्या परदेशी बायकोपासून मला एक मुलगी पण आहे. माझ्या मुलीला घरात राहून राहून तिचं मानसिक संतुलन बिघडलं आहे. कधी कधी ती कुणाला तरी मारायला सांगते तर कधी काही पण. त्या रात्री तिने तुझ्यासोबत जे काही केलं, तुला चापट्या मारल्या, तुला नखाने ओरबाडून काढलं, हा सगळा तिचा बालिशपणा आहे. मी ठरवलं की मी तिचा इलाज मोठ्या डॉक्टरांकडून करून घेईल. हा प्रश्न पण हा प्रश्न आहे की तिच्यासोबत लग्न कोण करणार? माझी तुला हात जोडून विनंती आहे की तू माझ्या मुलीसोबत लग्न कर. मी तुला वचन देतो की मी फक्त तिचाच इलाज करणार नाही तर तुला सुद्धा कायम आनंदात आणि खुश ठेवीन. पाटलांचं ते बोलणं ऐकून मी आणि माझे बाबा दोघे पण आश्चर्यचकित झालो होतो. मला तर काय करावं कळत नव्हतं, कारण मी कधी हा विचार सुद्धा केला नव्हता की आयुष्यात मला अशा मुलीचा सामना करावा लागेल. सामना नाही तर आता मला तिच्याशी लग्न करायला सांगत होता. माझ्या बाबांनी माझ्याकडे अशा नजरेने बघितलं की जणू मी त्या मुलीसोबत लग्न केल्यावर त्यांना आनंद होईल. मग मी पाटलाच्या मुलीसोबत लग्न केलं. पाटलाने मग सगळ्या गावासमोर मुलीचं सत्य कबूल केलं, कारण त्याच्याकडे दुसरा मार्गच नव्हता. मुलीचा इलाज करण्यासोबतच तिला गावात राहणं खूप गरजेचं होतं. आता तिला गावात सगळ्यांसमोर राहायचं होतं तरच ती लवकर बरी होऊ शकणार होती. मी पाटलाच्या मुलीसोबत लग्न केलं आणि माझी नियत चांगली होती म्हणून मी काय देवाने तिला लवकर बरी केली. आता आम्ही दोघी सुखाने संसार करतोय. स्टोरी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.